आता ज्या पण महिला आहेत, मुली आहेत, मोकळेपणाने जगतात, मोकळेपणाने जगत आहेत. 15 वर्षापूर्वी तर आम्ही जगत नव्हतो. आता आम्ही कुठेही जातो, काहीही करू शकतो. वाचायला, लिहायला तर पप्पा मम्मी आम्हाला कुठेही पाठवू शकतात.
अच्छा.
परवानगी घेऊन.
अच्छा.
पण आधी तर इतकं शक्य नव्हतं.
सिलेंडर 1000.
प्रत्येक गोष्ट तर महाग होत आहे.
काय स्वस्ता.
नीतीशजींच्या शासनामध्ये विकास झाला आहे.
हा, चांगला विकास झाला आहे.
ही त्यांची चौथी टर्म आहे. विकास केला आहे, त्यांचे काम झाले आहे,
चांगले काम झाले आहे.
आधी पण 15 वर्ष लालू होते, ते होते, सगळे होते. जन्माला आल्यापासून बघते की कोणी काम केलं, कोणी नाही केलं.
आता बघा, पाटणा सगळं चमकत आहे.
20 वर्षे झाली आम्ही त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघत आहोत, पण आता आम्हाला दुसरा चेहरा बघायचा आहे, म्हणूनच आम्ही बदल शोधत आहोत.
आता ज्यांच्या नजरेने नीतीशजींचं काम चांगलं वाटत आहे तिथे लोक जात आहेत.
अच्छा.
ज्यांना चांगलं वाटत नाहीये ते तिथं जात नाहीये.
आधीच्या सरकारपेक्षा चांगलं आहे. विकासात प्रत्येक गोष्टीत चांगलं, पण काही काही त्रुटी यांच्यात पण आहे.
मी बदलासाठी मतदान करीन, मला बदल हवा आहे. हो साहेब.
बरोबर.
बदल, कारण कोणतीही स्थिर गोष्ट जागच्या जागी थांबते, बरोबर?
नीतीशचं राज्य आलं, आम्हाला सुख मिळालं. नीतीश जिंकणार.
15 वर्ष नीतीश सरकारने राज्य केलं आहे, 15 वर्ष लालूजींनी पण केलं आहे. आता यावेळी त्यांच्या मुलाला पण 5 वर्ष संधी दिली पाहिजे. जर 5 वर्षात रोजगार दिला तर ठीक आहे, नाहीतर पुढच्या वेळी परत बदलून टाकू. मग भाजप आहे.
अरे किमान 5 वर्ष तर ह्याला पण देऊ.
एकदा ह्याला संधी देऊ.
nitish kumar यांनाच देणार आणि मोदी सरकारलाच देणार. कोणतीही सुविधा मिळो किंवा न मिळो.